मनुवाद्याच्या काळात बाई आम्हा गरिबावर अन्याय होई. मनुवाद्याच्या काळात बाई आम्हा गरिबावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा वालीच कोणी नाही. अशा काळात भीम माझा धावून आला ग बाई. अशा काळात भीम माझा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. चांदीचे ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. चांदीचे ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. भीमामुळे आम्ही घेतो या श्वास. माझ्या भीमाच्या वाणी असा होणार कोणीच नाही. माझ्या भीमाच्या वाणी असा होणार कोणीच नाही. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. मनुवाद्याच्या काळात बाई आम्हा गरिबावर अन्याय होई. मनुवाद्याच्या काळात बाई आम्हा गरिबावर अन्याय होई. मी जगू का मरू बाई, आम्हा वालीच कोणी नाही. अशा काळात भीम माझा धावून आला ग बाई. अशा काळात भीम माझा धावून आला ग बाई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई.